न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते.
नमस्कार, मी सौ भाग्यश्री शशांक बर्वे, परांजपे विद्यालय माध्यमिक विभाग अंधेरी येथे मी मराठी आणि इंग्रजी विषय शिकवते. गोष्टीटिळकांच्या या उपक्रमामध्ये मी आज टिळकांच्या आयुष्यात घडलेला एक प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. शीर्षक आहे लोकमान्य टिळकांच्या वैज्ञानिक शोधाची कहाणी. LokmanyaTilak हे एक हुशार विद्वान शिक्षक होते. भारतातील ब्रिटिश राजवटीत त्यांचे वास्तव्य मुंबईत होते. त्यांच्या शिक्षणाच्या प्रेमासाठी आणि खगोलशास्त्राच्या आवडीसाठी ते ओळखले जात होते. एके दिवशी ते त्यांच्या विद्यार्थ्यांना पारंपरिक हिंदू कॅलेंडरबाबत शिकवत असताना त्यांना काहीतरी विचित्र दिसले. पारंपरिक हिंदू कॅलेंडर प्राचीन खगोलशास्त्रीय गणनेवर आधारित होते, परंतु ते आकाशातील ताऱ्यांच्या स्थानाशी जुळत नव्हते. टिळकांना आश्चर्य वाटले, कॅलेंडर अचूक का नाही? त्यांनी तपास करण्याचे ठरवले. टिळकांनी प्राचीन ग्रंथाचा अभ्यास करण्यात आणि इतर विद्वानांशी सल्लामसलत करण्यात तासन तास घालवले. त्यांना जाणवले की प्राचीन भारतीयांना खगोलशास्त्राचे प्रगत ज्ञान होते, परंतु कालांतराने त्याची गणना जुनी झाली होती. पारंपरिक कॅलेंडर अद्ययावत करण्यासाठी आधुनिक वैज्ञानिक पद्धतीचा वापर करता येईल हे लक्षात आल्यावर टिळकांना एक युरेका क्षण आला. त्यांनी गणित आणि खगोलशास्त्रातील आपले ज्ञान वापरून एक नवीन कॅलेंडर तयार केले, ते अचूक असेल. नवीन कॅलेंडरच्या निर्मितीसाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. खगोलशास्त्र व गणिताच्या ज्ञानाचा वापर करून अधिक अचूकता साधली. या सुधारित कॅलेंडरमध्ये सूर्यग्रहणाचा वेळ व कालावधी अचूक सांगितला. चंद्रचक्र, सण आणि विधी योग्य वेळी साजरे केले जातील हे त्यांनी पाहिले. ग्रहताऱ्यांच्या स्थानाचा अचूक अंदाज त्यांनी लावला. त्यांची ही महत्त्वाची कामगिरी पाहून गोपाळरावांनीही त्यांचे अभिनंदन केले. ते म्हणाले, टिळक, तू फक्त विद्वान नाहीस तर एक खरा नवोन्मेषक आहेस. टिळकांनी हे नवीन कॅलेंडर जनतेसमोर सादर केले तेव्हा लोक त्याची अचूकता पाहून आश्चर्यचकित झाले. टिळकांचे ज्ञान आणि पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांचे मिश्रण करण्याची त्यांची क्षमता पाहून ते प्रभावित झाले. टिळकांच्या कॅलेंडरवरील कामाचा भारतीय समुदायावर कायमचा प्रभाव पडला. त्यातून हे दिसून आले की विज्ञान आणि परंपरा हातात हात घालून जाऊ शकतात. आधुनिक वैज्ञानिक पद्धतींचा वापर करून आपण जगाबद्दलची आपली समज सुधारू शकतो. लोकमान्य टिळकांची ही कहाणी आपल्याला कुतूहल, समस्या सोडवणे आणि टीकात्मक विचारसरणीचे महत्त्व शिकवते. दृढ निश्चय आणि कठोर परिश्रमाने आपण आव्हानांवर मात करू शकतो व समुदायावर सकारात्मक प्रभाव पाडू शकतो. टिळकांचा वारसा आजही लोकांना प्रेरणा देत आहे. विज्ञान व नवोपक्रमाच्या शक्तीची जाणीव आठवण करून देत आहे. काय विद्यार्थी मित्रांनो, कशी वाटली माझी कथा? तुम्ही पण सगळ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणार ना? नक्की बाळगा आणि आयुष्यात पुढे जा. धन्यवाद.
न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते.